नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेळेच्या काही ठळक घडामोडींकडे. नरेश म्हस्के यांच्या हस्ते मच्छी मार्केटचं भूमिपूजन, महावितरण कंपनीमार्फत 24 तासांचा शटडाऊन आणि चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर होणार कारवाई. ठाण्याच्या कोपरी परिसरातील गावदेवी मच्छी मार्केटचा भूमिपूजन सोहळा आज संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळेला भाजपा माजी नगरसेवक भरत चव्हाण, भाजपा युवा मोर्चा प्रदेश सचिव ओमकार भरत चव्हाण, माजी नगरसेविका नम्रता हेमंत पमनानी, माजी नगरसेविका शर्मिला रोहित पिंपळकर गायकवाड, माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, परिवहन समिती सदस्य प्रकाश कोटवाणी, समाजसेवक रमाकांत पाटील तसंच महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून कोपरीमधील या गावदेवी मच्छी मार्केटची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाल्याची तक्रार भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्याकडे कोळी बांधवांनी केली होती. ही बाब चव्हाण यांनी संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांना सांगितल्यानंतर तातडीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कोपरी येथील गावदेवी मच्छी मार्केटची पाहणी करून तात्काळ 2 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यानंतर माजी नगरसेवक भरत चव्हाण यांनी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, संसदरत्न खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांचे आभार मानले. आणि आज संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत कोपरी येथील या गावदेवी मच्छी मार्केटचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळेला मोठ्या संख्येनं कोपरी गावातील कोळी बांधव उपस्थित होते. सदरचं मच्छी मार्केट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनानं तसंच कार्यसम्राट नगरसेवक भरत चव्हाण आणि युवा मोर्चा सचिव ओमकार भरत चव्हाण यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या मच्छी मार्केटचं नव्यानं काम सुरू होणार असून सदरचं हे मच्छी मार्केट आधुनिक सुविधांसह नव्यानं उभारण्यात येणार आहे. यामध्ये संपूर्ण मच्छी मार्केट हे वातानुकूलित असून या मार्केटमध्ये शौचालयाची स्वतंत्र व्यवस्था देखील करण्यात आली आहे. या गावदेवी मच्छी मार्केट हे नव्यानं आधुनिक सुविधांसह बांधण्यात येत असल्यानं समस्त कोपरी गावातील कोळी बांधवांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के तसंच स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण आणि ओमकार चव्हाण यांचे आभार मानलेत.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जवळजवळ 2.5 करोड रुपयाचा निधी या मच्छी मार्केट करता उपलब्ध करून दिलेला आहे. AC असं मच्छी मार्केट या ठिकाणी आमचे नगरसेवक, महायुतीचे नगरसेवक भरत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मालती पाटील आहेत, शर्मिला गायकवाड आहे, नम्रता पमनानी आहे, या सगळ्यांनी पाठपुरावा करून या ठिकाणचे स्थानिक लोकांचे जे काही प्रश्न होते, काय अडचणी होत्या, त्या सगळ्या त्या अडचणीवर मात करून आज या ठिकाणी मच्छी मार्केटचं भूमिपूजन झालेलं आहे. लोकांना दिलेला शब्द आपण पूर्ण करतोय आणि आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. त्या मच्छीमारांना एक स्वतःचं हक्काचं एक चांगलं मार्केट या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
आहे खासदार साहेबांचे उपस्थित झाले.
आज बघायला गेलं तर आपले उपमुख्यमंत्री सर्वांचे लाडके एकनाथ शिंदे साहेब यांची विशेष निधी व आमचे निरंजन डावखरे साहेब यांची, खरं बघायला गेलं महायुतीचे आमचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांच्या माध्यमातून पुऱ्या ठाणे शहरात आज एवढी निधी, विकास निधी आली तर त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो. आज आमचे संजयजी केळकर साहेब असो या संदीपजी लेले असो, यांचा बी सहकार्य आहे. बघायला गेलं आज म्हस्के साहेबांच्या माध्यम, नरेश म्हस्के साहेबांच्या माध्यमातून हा प्रकल्प झालेला आहे. कारण त्यांनी पाठपुरावा नसता केला, टेंडर प्रोसिजर होती, त्यामध्ये बरेच अडचणी निर्माण होत्या. वारंवार आयुक्तांना फोन करून म्हस्के साहेबांनी त्यांच्याशी ते बोलले की लवकर लवकर ते काम करत आहे, कारण एकनाथ शिंदे साहेब उपमुख्य यांनी शब्द दिलेला आहे आणि खरंच आज त्यांनी शब्दाचा जे शब्द देतात ते पाळतात. ही जी त्यांची खाती आहे ती त्यांनी पूर्ण करून दाखवली.
शहाड येथील अशुद्ध जल उदंचन केंद्रावर मीटर बदलण्याचं काम आणि शहाड येथील अशुद्ध जल उदंचन केंद्र इथे होत असलेली पाईपलाईन गळती बंद करणं आणि इतर आवश्यक कामं महावितरण कंपनीमार्फत करण्यात येणार आहेत. सदरचं काम 24 तासांचा शटडाऊन घेऊन करण्यात येणार असल्यानं ठाणे महापालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा मंगळवारी 22 जुलै रोजी सकाळी 9 ते बुधवारी 23 जुलै रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. तथापि ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून टप्प्याटप्प्यानं ठाणे शहरात एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं घोडबंदर रोड, पातलीपाडा, बाळकुम, ब्रह्मांड, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, डोंगरीपाडा, वाघबीळ इत्यादी ठिकाणांचा पाणीपुरवठा मंगळवारी 22 जुलै रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहील आणि Samtanagar, Ritu park, Siddheshwar, Eternity, Johnson, Chail, Saket, Uthalsar, Retibandar, कळव्याच्या आणि मुंब्र्याचा काही भाग मंगळवारी 22 जुलै रोजी रात्री 9 ते सकाळी 9 यापर्यंत कालावधीत बंद राहील. अशा रीतीनं टप्प्याटप्प्यानं एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पाणीपुरवठा विभागामार्फत करण्यात आलं आहे. लाडपागे समितीच्या अहवालानुसार सफाई कामगारांना वारसा हक्क आणि घरांचा लाभ देताना अनेक ठिकाणी अधिकारी अंमलबजावणी करत नसल्याचं आमदार संजय केळकर यांनी प्रश्नोत्तराच्या तासात निदर्शनास आणले. यावेळेला सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी अंमलबजावणी करण्यात चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय. विधिमंडळात प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना आमदार केळकर यांनी सांगितलं की लाडबागे अहवालानुसार सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळावा म्हणून मी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी राज्यभर सुरू झाल्यानंतर सुमारे 50,000 सफाई कामगारांना लाभ मिळणार आहे. पण अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सफाई कामगारांना दुर्लक्षित केलं जात आहे.
याबाबत कठोर अंमलबजावणीसाठी परिपत्रक काढणार का, असा प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला. लाडपागे अहवालानुसार केवळ सफाई कामगारच नव्हे तर जे जे घाणीत काम करतात अशा सर्व कामगारांना लाभ मिळायला हवा. या पार्श्वभूमीवर फायलेरिया विभागातील कामगारांनाही याचा लाभ मिळावा अशी मागणी केळकर यांनी केली आहे. सफाई कामगारांना हक्काची घरं देण्याबाबतही अनेक ठिकाणी चालढकल होत असून राज्य शासन याबाबत स्पष्ट निर्देश देणार आहे का, असा प्रश्न केळकर यांनी उपस्थित केला. यावर उत्तर देताना सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि संबंधितांना परिपत्रक पाठवण्यात आल्याचं सांगितलं. केळकर यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेतली असून सफाई कामगारांच्या लाभाबाबत चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. तसंच या कामगारांच्या घरांबाबत देखील लवकरच बैठक घेऊन घरं देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल असं मंत्री शिरसाट यांनी सांगितलं. हिरानंदानी मेडोज येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून ठाणे वाहतूक पोलिसांनी रस्त्यालगत वाहनं उभी करण्यासाठी नवे नियम लागू केले आहेत. गेल्या काही दिवसांपासून या चौक परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त आहेत. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह चौकात हिरानंदानी मेडोज, वसंत विहार, टिकुजिनीवाडी, पवारनगर येथील वाहनांची वाहतूक सुरू असते. या भागात नागरिकीकरण वाढल्यानं अनेकदा रात्रीच्या वेळेस चौक आणि त्याला जोडणाऱ्या रस्त्यांवर वाहतूक कोंडी होते. याबाबतच्या तक्रारी ठाणे वाहतूक पोलिसांकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात वाहनं उभी करण्याबाबत अधिसूचना जाहीर केली. डॉक्टर काशीनाथ घाणेकर चौक ते जेमिनी इमारत चौकापर्यंत P1 आणि P2 अशी रचना करण्यात आली आहे. तसंच जेमिनी इमारत चौक ते सूर्या टॉवरपर्यंत दोन्ही बाजूस समांतर वाहनं उभी करण्यास परवानगी असेल, तर सूर्या टॉवर ते DAV शाळा असा 300 मीटर परिसरापर्यंत वाहनं उभी करण्यास मनाई असणार आहे. हे नियम दिवसभर लागू राहतील असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. परवाना, नोंदणी किंवा व्यावसायिक परवानगी नसताना प्रवासी वाहतूक करणाऱ्या 20 बाईक टॅक्सी चालकांवर RTOच्या वायुवेग पथकानं ठाण्यात कारवाई करत 50,000पर्यंत दंडात्मक कारवाई केली आहे. या ऑपरेशन दरम्यान अनेक बाईक टॅक्सी चालकांकडे व्यावसायिक वाहन नोंदणी, प्रवासी विमा संरक्षण नव्हतं. बेकायदेशीररित्या मोबाईल ॲप्सच्या माध्यमातून प्रवासी उचलणाऱ्या या दुचाकी चालकांमुळे कायदा, सुरक्षा आणि वाहतूक शिस्त धोक्यात आली होती. नागरिकांकडून सातत्यानं तक्रारी मिळाल्यानंतर प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष वायुवेग पथक तयार करून कारवाई राबवली असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली. या कारवाईनंतर बेकायदेशीर बाईक टॅक्सी सेवा देणाऱ्यांवर खळबळ उडाली असून अनेकांनी ॲप्समधून स्वतःचं वाहन हटवल्याचं सूत्रांकडून समजतंय. तसंच अधिकृत पद्धतीनं नोंदणी परवाना घेऊनच प्रवासी सेवा द्यावी, अन्यथा अजून कठोर कारवाई केली जाईल असा इशारा परिवहन विभागानं दिलाय. परवान्याशिवाय प्रवासी सेवा देणं हा कायद्याचा भंग असून यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. बाईक टॅक्सी चालकांकडे व्यावसायिक विमा नसतो, गाडी खाजगी वापरासाठी नोंदवलेली असते, त्यामुळे अपघात झाल्यास विमा कंपनी जबाबदारी घेत नाही अशी माहिती हेमांगिनी पाटील यांनी दिली.
ठाण्यातील रिक्षा युनियननं या कारवाईचं स्वागत केलंय. बाईक टॅक्सी चालक बिनधास्तपणे प्रवासी नेत होते, त्यांना ना परवाना होता ना नियम, त्यामुळे प्रामाणिक वाहन चालकांचं मोठं नुकसान होत होतं, असं एकता रिक्षा चालक मालक सेनेचे सचिव सतीश भोसले यांनी सांगितलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. नरेश म्हस्के यांच्या हस्ते मच्छी मार्केटचं भूमिपूजन, महावितरण कंपनीमार्फत 24 तासांचा शटडाऊन आणि चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर होणार कारवाई. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.